नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
नमस्कार, मी युवराज पाटील, मुख्य शेती अधिकारी, अथर्व दौलत कारखाना. आज दिवसभर झालेल्या घडामोडीनंतर अथर्व ग्रुपचे चेअरमन माननीय खोराटे साहेब यांनी जी आपण 2010-11ची FRP देयक करण्यासाठी जी आपण शेतकऱ्यांची यादी पडताळणी, खाते क्रमांक आणि आधार कार्डची पडताळणी करत होतो, ती प्रक्रिया पूर्णपणे थांबवलेली आहे. त्यांच्या आदेशानुसार मागील 15 दिवसापूर्वीपासून आम्ही जवळजवळ 40% तालुक्यातल्या कार्यक्षेत्रातल्या लोकांची पडताळणी करून पूर्ण करून त्यांचे डॉक्युमेंट्स आम्ही अकाउंट विभागाला जमा केलेले होते. फक्त आज दिलेल्या आदेशानुसार उद्यापासून होणाऱ्या गावांची पडताळणी पूर्णपणे थांबवलेली आहे. तरी मी खालील दिलेल्या गावांची नाव सांगतो. त्या शेतकऱ्यांनी कृपया कारखान्यावर येऊन त्रास करून घेऊ नये, त्यासाठी म्हणून आता मी डिक्लेअर करत आहे. गुरुवार दिनांक 7/8 रोजी शिनोळी, नांदवडे आणि मांडेदुर्ग इथल्या शेतकऱ्यांना आम्ही बोलवलेलं होतं. त्यानंतर 8/8/2025 रोजी म्हाळुंगे आणि निट्टूर, त्यानंतर 11/8/2025 रोजी चंदगड, शेवाळे, आजगोळे आणि कुर्णी, त्यानंतर 12/8/2025 रोजी बागिलगे आणि कोवाड, त्यानंतर 13/8/2025 रोजी ढेकोळी, शिनोळी, पिळणी, नागनवाडी आणि मुगळी आणि 14/8/2025 रोजी मल्लतवाडी, मानगाव, हेरे आणि मजरे शिरगाव. तर मी पुन्हा एकदा आव्हान करतो, ह्या संबंधित शेतकऱ्यांना त्यांच्या ग्रामपंचायतमध्ये ही यादी लागलेली आहे, त्यांनी कृपया कारखान्यावर यायची तस्ती करू नये म्हणून परत आव्हान करतो. आभारी आहे.